सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी विश्व हिंदू परिषद बजरंग दल श्री शिवराम भक्त सामाजिक संस्था आयोजित श्री सीताराम कल्याणोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये भारत हिंदू राष्ट्र व विश्वगुरू व्हावे यासाठी प्रभू श्रीराम अनुयायांकडून संकल्प करण्यात आला. शिवगणेश मंदिर पटांगणात नीलमनगर एक या ठिकाणी भव्य दिव्य श्रीराम नवमी उत्सव साजरा केला जातो. तत्पूर्वी दिनांक तेरा एप्रिल ते सतरा एप्रिल म्हणजे रामनवमीपर्यंत या पाच दिवसात जवळपास त्रेसष्ट प्रभू श्रीराम अनुयायांकडून भारत अखंड हिंदू राष्ट्र व विश्वगुरू व्हावे यासाठी ही श्रीराम दीक्षा घेण्यात आली. काल नीलमनगर परिसरात भव्य दिव्य पदयात्रा काढण्यात आली. यामध्ये असंख्य रामभक्त उपस्थित होते. प्रत्येकाच्या मुखातून जय श्रीरामच्या घोषणा देण्यात येत होते. या प्रसंगी विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
हनुमान की जय, वीर बजरंगी.